I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह.
असा होता, चंदनाचा सुगंध होता. बाप माझा असा होता, चंदनाचा सुगंध होता. हिमालयाचे शिखर होता, हिमालयाचे शिखर होता. बुडत्याला काडीचा आधार आणि काळोखातला प्रकाश होता. बाप माझा असा होता, चंदनाचा सुगंध होता. सह्याद्रीचा ढाण्या वाघ होता, सह्याद्रीचा ढाण्या वाघ होता. तलवारीची धार, तलवारीची धार आणि धगधगणारी आग होता. बाप माझा असा होता, चंदनाचा सुगंध होता. माणूस जोपासणारी बाग होता, माणूस जोपासणारी बाग होता. फुलाहुनी मृदू, फुलाहुनी मृदू आणि कर्तव्य कठोर पाषाण होता. बाप माझा असा होता, चंदनाचा सुगंध होता. देशापायी झिजणारा होता, देशापायी झिजणारा होता. कष्टमय जीवनातील दरवळणारा घाम होता. देशापायी झिजणारा होता आणि कष्टमय जीवनातील दरवळणारा घाम होता. बाप माझा असा होता, चंदनाचा सुगंध होता. समता सांधणारा धागा होता, समता सांधणारा धागा होता. विषमतेचा कर्दन काळ, विषमतेचा कर्दन काळ आणि मानवमुक्तीचा दाता होता, मानवमुक्तीचा दाता होता. बाप माझा असा होता, चंदनाचा सुगंध होता. बाप माझा असा होता, चंदनाचा सुगंध होता, चंदनाचा सुगंध होता. धन्यवाद.
आमचा एक असा बाप आहे की जगामध्ये ज्याने गुलामगिरी बुडीत काढली आणि जगामधला गुलामगिरी बुडीत काढणारा गुलामाचा मुक्तिदाता छत्रपती शिवराय, ज्यांचे पुतळे सोमालिया आणि इथिओपिया या आफ्रिका खंडामध्ये घाम गाळणाऱ्या शेतकऱ्याने, भूमिहीनांनी, मजुरांनी उभे केले, तो आमचा बाप होता.
Maharashtra Police News चोवीससाठी महाराष्ट्र प्रतिनिधी हारून शेख. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.